नमस्कार फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत व्हेज पनीर पॅन पिझ्झा. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे pizza base, tomato ketchup, paneer, Schezwan chutney, cheese, butter, black pepper, oregano, chilli flakes, तिखट, मीठ, soya sauce, red chilli sauce, त्याच्यानंतर लसूण, टोमॅटो 7-8 आहेत, कांदे आहेत 7-8 आणि शिमला मिरच्या आहेत 7-8. तर आता आपण ह्या सगळ्या व्हेजिटेबल आहेत त्या कट करून घेणार आहे आणि लसूण चॉप्स करून घेणार आहे. तर इथं आपण लसूण चॉप करून घेतलेला आहे आणि ह्या कांदा, टोमॅटो आणि शिमला कट करून घेतलेले आहेत. तर त्या उभ्या, तुम्ही उभ्या तुम्हाला हव्या असतील तर उभ्याही करू शकता किंवा गोल शेपमध्ये पण पिझ्झासाठी करू शकता. तर आपण ह्या भाज्या थोड्या थोड्या शालो फ्राय करून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं 1 टेबलस्पून तेल आणि 1 टेबलस्पून बटर टाकणार आहे कढईमध्ये. आणि तर आपण इथे थोडं तेल आणि बटर कढईमध्ये घेऊन भाज्या शालो फ्राय करून घेणार आहे. तर हा पहिला मी लसूण टाकलेला आहे. हे 2 लसूण आहेत घेतलेले. गॅस चालू आहे. लसूण आपण थोडासा हे करून घेतला आहे, त्याच्यातच आपण कांदा टाकणार आहे. तर हा कांदा आणि लसूण मी थोडंसं शालो फ्राय करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी शिमला मिरची ॲड करणार आहे. तर ही शिमला मिरची पण मी शालो फ्राय करून घेणार आहे. तर ही शिमला पण थोडी झालेली आहे शालो फ्राय. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहे. आता हे टोमॅटो पण आपण थोडे हे करून घेणार आहे, फ्राय करून घेणार आहे. तर यामध्ये मी आता एक साधारण 1 चमच्यावर वेसर मीठ घालून घेणार आहे. त्याच्यानंतर 1 चमच लाल तिखट घालणार आहे. तर हे मीठ आणि तिखट टाकून थोडंसं मी हलवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक पाव चमचा ब्लॅक पेपर घालणार, थोडंसं हे चिली फ्लेक्स, ओरिगॅनो. त्याच्यानंतर मी इथे थोडंसं टोमॅटो सॉस घातलेला आहे, चिली सॉस.
सोया सॉस, त्याच्यानंतर ही थोडी शेजवान चटणी. तर अशा प्रकारे हे व्हेजिटेबल आपण चांगले परतून घेतलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघा करून, खूप छान लागतं. कच्चे आपण टाकतो त्याहीपेक्षा हे टेस्टी लागतं, म्हणजे आमच्याकडे तर असं आवडतं मुलांना. तर अशा प्रकारे तुम्ही करून एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला हे आवडेल. तर हा बेस आपण थोडासा तव्यावरती बटर लावून परतवून घेणार आहे. तर इथे आपण ही शेजवान चटणी घेतलेली आहे. थोडंसं टोमॅटो सॉस ॲड करणार आहे, थोडंसं मीठ, आणखीन थोडंसं तिखट, हे टॉपिंगसाठी करणार आहे. तर हा बेस थोडासा मी खालून सेकून घेतलेला आहे. आता इथे थोडंसं तो खाली करपू नये किंवा जास्त लागू नये म्हणून मी हे स्टँड ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती हा बेस ठेवणार आहे. आणि आता भाज्या आणि ॲड करणार. तर हे मी त्याला बटर लावून घेणार आहे बेसला थोडं. त्याच्यानंतर हा जो मसाला आपण रेड तयार केला होता, चिली सॉस वगैरे, तर तो आपण हे करणार आहे. तर हा सॉस आपण स्प्रेड करून घेणार आहे. आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही रेडी पण पिझ्झा सॉस भेटतो तो आणून वापरू शकता. तर ह्या आता आपण भाज्या ज्या हे केल्या होत्या, फ्राय करून घेतल्या होत्या, त्या लावून घेणार आहे बेसला. तर हे थोडेसे पनीरचे क्यूब मी ह्याच्यावरती हे करणार आहे, स्प्रेड करणार आहे. त्याच्यानंतर हे पण थोडंसं मी पनीर पण ग्रीड करणार आहे त्याच्यावरती, ते दिसायलाही छान दिसतं. त्याच्यानंतर आता हे चीज ग्रीड करणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी खूप सारं चीज पण ग्रेट करून घेतलेलं आहे. आता हे ओरिगॅनो स्प्रेड करणार आहे. ह्याच्यावर मी आता थोडंसं हे चिली फ्लेक्स घेणार आहे. त्याच्यानंतर हे वरती आपण झाकण ठेवून 5-10 मिनटं त्याला मंद गॅसवरती वाफवून घेणार आहे. तर आपण बघतोय आता झालेले आहेत 5-10 मिनटं. तर हे चीज वितळलेलं आहे.
तर आपण हा आता काढून घेऊया. तर हा पिझ्झा आता झालेला आहे तयार, कटही केलेला आहे. आता आमचा शुभम दाखवेल.
आता हा पिझ्झा दिसतोय तरी चांगला चांगला आहे. पनीर पण सगळं शिजलं नीट, भाज्या वगैरे. क्रस्ट पण बघू शकता, क्रस्ट पण खाली कडक आहे आणि वरती सॉफ्ट आहे, त्यामुळे टेक्स्चर येतं चांगलं. चांगला आहे पिझ्झा.
होणार आहे पिझ्झाची दुसरी पद्धत. तर बेसच्या खाली आपण थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे, ते थोडंसं आपण हे करून घ्यायचं, असं स्प्रेड करून. त्याच्यानंतर आपण हे स्टँड ठेवायचा. त्याच्यानंतर हे सॉस लावून घ्यायचं, जे आपण टॉपिंग केलेलं आहे पिझ्झासाठी ते लावून घ्यायचं. तर आता आपण ह्या भाज्या लावून घेणार आहे. कांदा, ह्या भाज्या परतलेल्या नाही आहेत आपण, ह्या भाज्या कच्च्या आहेत. सिमला, त्याच्यानंतर हे टोमॅटो, त्याच्यानंतर हे आपण पनीर करणार आहे ग्रेट पिझ्झावरती. तर हे आपण थोडेसे पनीरचे क्यूब्स पण टाकलेले आहेत. त्याच्यानंतर हे चीज ग्रेट करणार आहे. नंतर हे आपण ओरेगॅनो करणार आहे स्प्रेड. त्याच्यानंतर हे चिली फ्लेक्स, हाही पिझ्झा आपण 10 मिनिटासाठी बेक करून घेणार.
हा पिझ्झा फारच छान आहे, डॉमिनोपेक्षाही छान आहे. घरी बनवला फ्रेश आणि टेस्टी पिझ्झा तुम्ही बनवा आणि टेस्ट करा, फारच सुंदर.